गेल्या काही महिन्यांपासून नाशिकच्या त्र्यंबकेश्वर रोडवरील लॉजमध्ये अवैध पद्धतीनं गैरप्रकार सुरू असल्याचं सातत्यानं समोर येत आहे. या ठिकाणी काही दिवसांपूर्वीच तरुण तरुणींना प्रत्येकी तासप्रमाणे रूम उपलब्ध करून दिले जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर आता पुन्हा एकदा त्र्यंबक रोडवर असलेल्या खंबाळे शिवारातील मानस लॉजमध्ये कुंटणखाना सुरू असल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. नाशिक ग्रामीण पोलिसांना याबाबत माहिती मिळताच ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं या ठिकाणी छापेमारी करत दलाल किशोर निवृत्ती शिंदे याला ताब्यात घेतलंय. तर त्याच्या ताब्यातून निरोधकांचा बॉक्स देखील जप्त करण्यात आलाय. खंबाळे शिवारातील मानस लॉजिंग आणि बोर्डिंगमध्ये कुंटणखाना सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी बनावट गिराईक पाठवून चौकशी केली. यावेळी या ठिकाणाहून एका पीडित युवतीची सुटका देखील करण्यात आली आहे. दरम्यान या प्रकाराची माहिती मिळताच मानस लॉजिंगचा मालक गणेश मोरे हा फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या प्रकरणी त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या प्रकारामुळे त्र्यंबकेश्वर खंबाळे शिवारात एकच खळबळ उडाली आहे. नाशिक शहर परिसरामध्ये सुरू असलेले अनैतिक धंदे थांबवण्यासाठी पोलिसांनी विशेष अभियान सुरू केलंय. यामध्ये जिल्ह्यामध्ये अवैध पद्धतीनं चालणाऱ्या व्यवसायांचं समूळ उच्चाटन करण्यासाठी ही मोहीम चालवण्यात येते. यामुळे अवैध पद्धतीने व्यवसाय करणाऱ्यांचं धाबं चांगलंच दणाणलं असून ही कारवाई यापुढे देखील अशी सुरू राहणार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. दरम्यान सदरची कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस हवालदार नवनाथ सानप, चेतन संवत्सकर, किशोर खराटे, सतीश जगताप, संदीप नागपुरे, पोलीस नाईक विश्वनाथ काकड, पोलीस शिपाई कुणाल मोरे, नितीन जाधव, महिला पोलीस नाईक योगिता काकड, महिला पोलीस शिपाई छाया गायकवाड, चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गोजरे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. Bureau report, Nashik Mazha News, Nashik.